नमस्कार, मी वैभव माळोदे, मी L I C insurance advisor आहे. खास व्हिडिओ घेऊन तुमच्यासाठी आलेलो आहे. जर तुम्हालाही तुमच्या रिटायरमेंटची चिंता सतावत असेल आणि तुम्हाला सुद्धा असं वाटत असेल की आपण आतापासून आपल्या रिटायरमेंटसाठी काहीतरी नियोजन करून ठेवायला पाहिजे, काहीतरी प्लॅनिंग करून ठेवायला पाहिजे असं असं जर तुम्हाला वाटत असेल तर तुम्ही योग्य व्यक्तीचा व्हिडिओ बघत आहात. हा खास प्लॅन मी तुमच्यासाठी प्रेझेंट करतोय, पेन्शन प्लॅन. असं म्हणतात की जर असेल पेन्शन तर नसतं तर टेन्शन, जर पेन्शन असेल तर टेन्शन नसतं. आणि एक ठराविक वयानंतर आपले काम करण्याची कॅपॅसिटी राहत नाही, बरोबर ना? त्यावेळेस आपल्याला खात्रीशीर गॅरंटीड परतावा पाहिजे असतो आणि गॅरंटीड परतावा देण्यासाठी L I C घेऊन आलेली एक जबरदस्त प्लॅन, पेन्शनचा प्लॅन. हा प्लॅन कसा आहे थोडक्यामध्ये तुम्हाला माहिती देतो मी. हा कोणता प्लॅन आहे? Pension plan. L I सीचा पेन्शन प्लॅन आहे हा. हा जो पेन्शन प्लॅन आहे तो किती वर्षाचा आहे? पंधरा वर्ष कालावधी आहे. पंधरा वर्षाचा हा प्लॅन आहे. हे बघा, पंधरा वर्षाचा हा कालावधी आहे. ह्या प्लॅनचा फायदा सांगतो तुम्हाला. जसा आपण हा प्लॅन सुरू करतो, वार्षिक भरणा आपण तसं ॲक्च्युअली तुमच्या बजेटनुसार तुम्ही भरणा करू शकता, पण ह्या ठिकाणी तुम्हाला समजण्यासाठी मी बजेट ठरवतो दोन लाख सोळा हजार रुपये पर इयर. वर्षाला किती बचत करायची आपल्याला? दोन लाख सोळा हजार. किती वर्षासाठी? पंधरा वर्षासाठी. जवळपास आपले तीस ते बत्तीस लाख रुपये आपली याच्यामध्ये इन्व्हेस्टमेंट होते. पंधरा दुने तीस लाख आणि वरचे सोळा सोळा हजार, जवळपास तीस एकतीस बत्तीस लाख रुपये आपली इन्व्हेस्टमेंट टोटल होते. किती वर्षामध्ये? ह्या पंधरा वर्षामध्ये. पंधरा वर्षे हा पेन्शन प्लॅन एका वर्षाचा पंधरा वर्ष भरणा आहे. आता फायदा काय तुम्हाला सांगतो. जशी तुम्ही पहिली इन्व्हेस्टमेंट करणार दोन लाख सोळा हजार रुपये, ठीक आहे. जसा तुम्ही इन्व्हेस्टमेंट चालू करणार तुम्हाला तुम्ही हे तीन याचे दोन टप्पे करू शकता किंवा चार टप्पे करू शकता किंवा याचे तुम्ही बारा टप्पे सुद्धा करू शकता. हा प्लॅन तुम्ही महिनेवारी सुद्धा घेऊ शकता, ठीक आहे. तुमच्या बजेटप्रमाणे तुम्ही याचं नियोजन करू शकता. हा शक्यतो वार्षिक किंवा सहा महिन्याला घेतलेला सर्वोत्तम, टेन्शन नाही. तसा तुमचा एक विमा कव्हर गव्हर्नमेंट वेगळा काढून ठेवतो, ओके. पन्नास लाखाचा इन्शुरन्स असतो, स्टार्टिंग पन्नास हजाराचा इन्शुरन्स, हा नंतर वाढत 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 दोन करोड पर्यंत वाढतो.
लक्षात आलं? हा इन्शुरन्स स्टार्ट कितीला होतो? पन्नास लाखापासून. पहिला महिन्याचा पहिला हप्ता भरला तुम्ही, पहिला प्रीमियम भरला, तुमचा पन्नास लाखाचा इन्शुरन्स कव्हर झाला. त्या महिन्यामध्ये कस्टमरला काही जरी झालं तरी वारसदाराला पन्नास लाख रुपये L I C देणार याची गॅरंटी पहिल्या दिवशी घेते. दुसरी गोष्ट, जसं जसं वय वाढणार तसा तसा इन्शुरन्स वाढत वाढत दोन करोड पर्यंत वाढतो. लक्षात आलं? तुम्ही पंधरा वर्ष भरणा केला, जवळपास तुमची तीस लाख रुपये इन्व्हेस्टमेंट झाली. सोळाव्या वर्षी L I C आपल्याला पेन्शन चालू करते. पेन्शन असतं दोन लाख आठ हजार रुपये per month, sorry per year. वर्षाला दोन लाख आठ हजार रुपये एवढं पेन्शन असतं. बघा, सोळाव्या वर्षी दोन लाख आठ हजार, सतराव्या वर्षी परत दोन लाख आठ हजार, अठराव्या वर्षी परत दोन लाख आठ हजार, एकोणीसव्या वर्षी परत दोन लाख आठ हजार, विसाव्या वर्षी दोन लाख आठ हजार, एकविसाव्या वर्षी दोन लाख आठ हजार. ही रक्कम दरवर्षी वाढत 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 जाते. ठीक आहे. वयाच्या शंभराव्या वर्षापर्यंत तुम्हाला यामध्ये दोन लाख आठ हजार प्रत्येक वर्षाला पेन्शन भेटत राहणार आहे. आणि यदा कदाचित जर तुम्ही शंभर वर्षापर्यंत पोहोचलेच तर तुम्ही याची देही याची डोळा दोन करोड रुपये बघणार आहात, कारण L I C maturity रक्कम दोन करोड रुपये ह्या प्लॅनमध्ये दिली. हे लक्षात आलं तुम्हाला? सर्वात best प्लॅन आहे पेन्शनचा. पेन्शन असेल तर टेन्शन नसतं. आता ह्या माध्यमातून तुम्हाला L I C फायदा काय करून देणार राहिली? पहिली गोष्ट, तुम्हाला विमा संरक्षण देऊ राहिली. विमा संरक्षण पन्नास लाखापासून ते दोन करोड पर्यंत इन्शुरन्स आहे. ज्यावेळेस आपण समोरासमोर भेटतो त्यावेळेस मी तुम्हाला सविस्तर माहिती देणार की किती इन्शुरन्स आहे, कोणत्या वर्षी तुम्ही बंद केली पॉलिसी, किती वर्ष समजा तुम्ही पुढचे वीस वर्ष तुम्ही पेन्शन घेतलं दोन लाख आठ हजार, पुढचं वीस वर्ष पेन्शन घेतलं आणि तुम्हाला असं वाटलं मला बंद करायची, मला एक ठोक रक्कम पाहिजे, तर भेटते. किती भेटते त्याच्यासाठी तुम्हाला मला भेटावं लागेल. मी तुम्हाला सांगेन की किती रक्कम भेटणार आहे. ओके. दुसरी गोष्ट, गॅरंटेड रिटर्न आहे, गॅरंटेड लाईफ टाईम रिटर्न आहे. उद्या मार्केट डाऊन हो किंवा अप हो, व्याजदर कोणताही कसाही असो, यांना काही फरक पडत नाही. दोन लाख आठ हजार एवढं पेन्शन तुम्हाला शंभर टक्के आयुष्यभर भेटणार. हा सर्वात best प्लॅन आहे, जबरदस्त प्लॅन आहे पेन्शनचा प्लॅन. हा, कारण आता असंघटित वर्ग खूप मोठ्या प्रमाणात वाढलेला आहे. सरकारी नोकर सरकारी नोकऱ्या सर्वांनाच नाही आहे. जॉब करणारे आहे, प्रायव्हेट जॉब करणारे आहे, शेतकरी वर्ग आहे, मजूर वर्ग आहे. प्रत्येक व्यक्तीला असं वाटतं की आपलं म्हातारपण आनंदात जावं, सुखात जावं, हा तर पुढं चालून रिटायरमेंटसाठी ती जे ते फंड जोडून ठेवतात तो फंड म्हणजे हा आहे. याप्रमाणे तुम्ही नियोजन करू शकता. कारण आतापर्यंत कितीतरी लोकांना L I C of India रिटायरमेंटसाठी pension देत आहे. तुम्ही सुद्धा तुमच्या पेन्शनची अशा प्रकारे प्लॅनिंग करू शकता. सर्वात जबरदस्त प्लॅन आहे पेन्शनचा. एल I सीच्या भाषेमध्ये जीवन उमंग नावाचा हा प्लॅन आहे. पंधरा वर्षाचा प्लॅन आहे आणि सर्वात best प्लॅन आहे. आतापर्यंत एल I सीमध्ये हा सर्वात जास्त म्हणजे पेन्शनसाठी सर्वात जास्त विकला जाणारा हा प्लॅन आहे. खूप लोक याच्यामध्ये इन्व्हेस्टमेंट करतात, करोडोमध्ये इन्व्हेस्टमेंट करतात, करोडोमध्ये, हा लाखोमध्ये करूच राहिलो आपण, पण करोडोमध्ये सुद्धा लोक याच्यामध्ये ह्या प्लॅनमध्ये इन्व्हेस्टमेंट करतात. तर हा प्लॅन तुम्हाला नक्कीच आवडला असेल. आता तुमचे काही प्रश्न असतील तर तुम्ही मला वन टू वन भेटून तुम्ही तुमच्या शंका निरसन करा आणि हा प्लॅन चालू करून घ्या. कितीपासून स्टार्ट होतो जर असं तुम्ही मला विचारलं तर मी म्हणेल तुम्ही साठ साठ बासष्ट हजारापासून हा प्लॅन चालू होऊ शकतो. हा म्हणजे वार्षिक साठ हजार रुपये तुम्हाला आम्हाला पेन्शन देता येईल, म्हणजे पर मंथ पाच हजार रुपये पेन्शन देता येईल. जास्तीत जास्त तुम्ही वर्षाला एक एक लाख चार हजार पण घेऊ शकता, दोन लाख आठ हजार घेऊ शकता, तीन लाख बारा हजार घेऊ शकता, चार लाख सोळा हजार घेऊ शकता. दर म्हणजे तुमच्या बजेटनुसार तुम्ही नियोजन करा. दहा लाख घेऊ शकता वार्षिक, वीस लाख घेऊ शकता, तुमच्या बजेटनुसार करा. कारण भरणा करायचा आहे तुम्हाला, तुमची कॅपॅसिटी माहिती आहे तुम्हाला. पण माझं वैयक्तिक मत असं आहे, जेवढं तुम्हाला शक्य होईल त्याच्यापेक्षा दहा टक्के जास्तच ह्याच्यामध्ये इन्व्हेस्टमेंट करा. कारण ही जे हप्ता आहे ना हा वाढणारा नाही भविष्यामध्ये. तुमचं इन्कम वाढेल, जमाना वाढेल, पण हा हप्ता नाही वाढणार, हा एवढाच राहणार. हा पंधरा वर्षानंतर हे दोन लाख आठ हजार रुपये तुम्हाला आजच्या एक लाखासारखेच वाटणार, बरोबर आहे. म्हणून जास्तीत जास्त इन्व्हेस्टमेंट इन्व्हेस्टमेंट करा. कारण एकदा हप्ता घेतला तो बदलता येत नाही, एकदा प्लॅन घेतला बदलता येत नाही, कालावधी एकदा घेतला बदलता येत नाही. हा तुम्हाला कालावधी जर लांबवायचा असेल, पंधराच्या ऐवजी वीस वर्षाचा करायचा असेल तुम्ही करू शकता, पंचवीस वर्षाचा करायचा असेल तर करू शकता. तुमच्या माहितीप्रमाणे, तुमच्या बजेटप्रमाणे तुम्ही नियोजन करा. चला परत एकदा रिव्हिजन करतो प्लॅन. पंधरा वर्षाचा प्लॅन आहे, वर्षाला दोन लाख सोळा हजार रुपये भरणा करायचा आहे, पंधरा वर्ष तीस लाख तुमची इन्व्हेस्टमेंट होते. त्याच्यानंतर दरवर्षी दोन लाख आठ हजार रुपये एवढं पेन्शन तुम्हाला चालू व्हायला सुरुवात होते. किती वर्ष चालू होते? शंभर वर्ष. शंभराव्या वर्षी तुम्हाला रक्कम किती भेटाली? दोन करोड. प्लस तुमचा इन्शुरन्स आहे याच्यामध्ये कितीचा आहे? पन्नास लाखाचा आहे. नंतर वाढत वाढत दोन करोडपर्यंत इन्शुरन्स वाढत चालला आहे. ठीक आहे, याच्यावर तुम्हाला लोनची सुविधा आहे का?
आहे. ऐंशी पैसे व्याज दराने तुम्ही याच्यावर सुद्धा लोन घेऊ शकता. एक लाख रुपये लोन घेतलं तर आठशे रुपये महिना व्याज तुम्हाला त्याचं भरावं लागेल, हा, पण याच्यावर लोन शंभर टक्के भेटतं. चौथी गोष्ट, तुम्ही मधामध्ये बंद करू शकता का पॉलिसी? करू शकता. त्यासाठी तुम्हाला मला भेटावं लागेल. मधात कोणत्या वर्षी बंद केली म्हणजे तुम्हाला किती रक्कम भेटणार हे मी तुम्हाला सविस्तर माहिती देतो, सविस्तर माहिती सांगतो. अशा प्रकारचा हा पेन्शन प्लॅन आहे. आवडला असेल तर नक्की लाईक करा, जास्तीत जास्त लोकांपर्यंत हा व्हिडिओ शेअर करा आणि प्रत्येकाला एक स्वतःसाठी आयुष्यासाठी पेन्शनचं नियोजन करायला लावा. कारण असं म्हणतात पेन्शन असलं ना टेन्शन नसतं. मी सुद्धा माझ्या स्वतःच्या वैयक्तिक पेन्शनचं नियोजन करून ठेवलेलं आहे. तुम्ही सुद्धा तुमच्या पेन्शनचं नियोजन करून ठेवा. धन्यवाद.